कस्टमरची एक चालाकी सांगतो मी तुम्हाला की ज्यावेळेस कस्टमरला पाच माणसं न्यायची असतात ना, त्यावेळेस कस्टमर काय करतं, ड्रायव्हरला लोकेशनवर येऊन देतं. एक माणूस जो ज्या माणसाने गाडी बुक केलेली आहे तो माणूस पुढे येतो आणि आपल्याला वाटतं एकच माणूस आहे, आपण पटक्याच ओ टी पी टाकतो. कस्टमर पण ओ टी पी टाकून देतो आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर बाकीचे तीन चार लोक येत आहेत आणि मग बसतात गाडीत. त्यावेळेस आपल्याला समजतं की पाच माणसं येतं आणि जनरली ओ टी पी टाकल्यानंतर ड्रायव्हर ट्रिप कॅन्सल करत नाही, याचा हे लोक फायदा घेतात. त्याच्यामुळे मित्रांनो मी सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस ज्यावेळेस सगळी माणसं गाडीत बसत नाही, जोपर्यंत गाडी निघायची आहे ना तेव्हाच ओ टी पी टाका. असं ओ टी पी टाकून परत सगळे लोक बसायची वाट बघू नका. आणि कस्टमर जाणून बुजून आपल्याला आधी ओ टी पी टाकायला सांगतो की मला काल तसंच झालं की दोन वेळा कस्टमर म्हणतो ओ टी पी टाक ना, ओ टी पी टाक ना, मला माहिती आहे ओ टी पी टाका आधी म्हणला म्हणजे काहीतरी गोळे, एक तर जास्त सामान तरी असन, नाहीतर ओ टी पी जास्त एक माणूस तरी असन. हे भरपूर वेळा असं घडलेलं आहे. त्याच्यामुळं ओ टी पी तोपर्यंत टाकू नका जोपर्यंत कस्टमर गाडीत बसत नाही.